दिसत आहेत ना, ते बघ मोजून ते लावून घे सुंदर सुंदर.
बघू शकता तुम्ही गणपती बाप्पा पाठीमागे माझ्या. बघा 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 किती सुंदर मूर्ती आहे.
हे सगळं ना ते माप घे.
चला आता आपण चाललो आहे दादरला, बघूया थोडंफार काहीतरी घ्यायला, असं छोटं मोठं वस्तू. तर बघू तिथे काय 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 भेटतं आहे, तर भेटू. चला आता आपण दादरला आलोय. बघू शकता आता खूप गर्दी आहे. आपल्या गणपती बाप्पासाठी आपण असे थोडे दागिने बघतोय. मला दाखवतो बॅक साईड. चला आपण आता जातोय जयश्री कलेक्शन मध्ये. तर हे छोटे छोटे उंदीर मामा आहेत, त्याची प्राइस आहे 200 रुपये. हे बघ, हे वालं जास्वंदाचं फूल आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे हार आहे गणपती बाप्पाला. कानातले पण ते कानातले ते छान वाटतात. हे बघा, असं डेकोरेशन करू शकतो आपण गणपतीचं. असं गौरीचं आहे.
पुढे ठीक आहे.
हे बघा बाली बघू शकता, 50 रुपीजला आहे.
कितीची आहे?
80. ही पण छान वाटते ना, ही घेऊ? घेतलीस मग ती
हे घेऊया आपण.
उंदीर कसं? आणि हा मग हा घेऊया आपण उंदीर. हे दाखवायचंच आहे ना, एवढा कशाला ओरडून दाखवतो मूर्खासारखा. त्याच्यापेक्षा थोडं स्वस्त कडे आहे.
काय आहे ते?
हे घेऊ त्रिशूल, हे वालं हे घेतलंय.
हा दाखव काय आहे ते?
काय आहे? जर हातात ठेवायचं. हा भाग मोदक घेऊ, हा मोदक घे. हे आहे पान सुपारी गणपतीचं आणि हे केळ आहे.
कितीच आहे ते?
हे बघ, गणपतीची आपण घेतली आहे.
काय आहे ते?
अगरबत्तीचं हे आहे.
दाखव जवळ का.
काय ते हार?
गळ्यातला हार छान. बघू शकता तुम्ही इयरिंग्स कितीला छान आहेत. 1100 रुपयाला ना हे?
यामध्ये हे वाला 1100 विदाऊट याचा हवं असेल,
इयरिंग्स नाही येते. ते कप्स आहे ना पाटचे.
विदाऊट हे हवं असेल तर 550, 450ला पण आहे.
हा बघू शकता हार सुंदर आहे. कितीचा हा? ह्याच्यामध्ये थोडा कमी मध्ये आहे. पकड जरा ट्राय करून.
दाखव इकडे. चांगला वाटतं, दाखव.
आणि इयरिंग्स पण येणार याच्यावरती. असं ठीक आहे ना, साडीवरती वगैरे घालते.
छान आहे.
आता हे कानातले
बघू शकता किती गर्दी आहे. गणपती आहे, लोक खरेदीसाठी आले सर्व.
घेतलेलं आहे. आता असंच घालायला ऍक्च्युली गोल्ड आहे आपल्याकडे भरपूर, पण हे छान वाटेल ना कधीतरी घालण्यासाठी.
हो.
आता आहेत. झालं, आपली एवढी बिलं झालेली आहे.
सॉरी, 5.
बघू शकता कपडा घेतोय आपण.
अजून एक घ्यायचं आहे, घेतला ऑरेंज.
गायस बघू शकता आता हे काय आहे, पपया कोकणीस.
कोकणी.
सो आपली झालेली आहे आता खरेदी. ऑलमोस्ट 2500चं बिल झालंय. आपण मोदक घेतला, मूषक घेतला, सुपारी घेतली, पान घेतलं आणि ते गौरीला असा हार घेतला. असे छोटे छोटे वस्तू घेतलेले आहेत. आता बघू काय काय घेतो आहे ते पुढे कंटिन्यू दाखवू. आता ह्यानी घेतला आहे, बघू शकता तो पाटावरचा रुमाल घेतलेला आहे गणपतीसाठी. हो गौरी बघू शकता किती भारी नटवलेली आहे हिला. हे बघू शकता वेण्या, हार बघा केवढा मोठा आहे. तो गौरीसाठी बघ ना.
10. हा, आणि हा कसा आहे? हा बघा, हा लेडी 250 रुपये.
बघू शकता आता आपण एक घेतला आहे तिथून हार, तो मोठावाला, तो चेंज करायला तो बघ, तो मोठावाला आपण हार घेतला आपल्या गणपती बाप्पाला. हो असा बघा, बघू शकता हा हार घेतलाय आपण गणपती बाप्पाला.
काय घेतेस?
हा बघ, हा कडा आहे गणपतीसाठी.
हा कडा कसा आहे? तो आहे का तुमचा? बघा, हा कडा आहे, आपण कडा घेऊ शकतो. आणि हा एक हार घेतलेला आहे आपण.
ब्लॉग चाललाय.
हा ब्लॉग चालू. आणि कंटिन्यू आपण घेऊया का देवीला पण घेऊया का?
हार घेतला नाही आम्ही.
पण हाय कर.
हाय.
गणपती बाप्पाला घेतलाय आपल्या. अच्छा लग रहा है.
सकाळी लावलं यांनी.
हाय करो. हे ओनर आहेत.
चॅनल आहे.
<laughs> हाय गायस, तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे येऊ शकता. यांच्याकडे यांचं कलेक्शन आहे, छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. हे ओनर आहे तिकडचे. सर, आप बताइए आपके शॉप का नाम. यहाँ पे सब जो चीजें हैं रिजनेबल रेट में मिलेंगे.
तुम्हाला जे पण घ्यायचे श्रीजीला येऊन विजिट करा. मध्ये देतील हे दादा.
हा, ऍक्च्युली आम्ही भरपूर वस्तू घेतल्या श्रीजीमधून. सो हे हार वगैरे आहेत ना, तुम्ही बघितलं, त्यांनी रिझनेबल रेटमध्ये दिलेले आहेत.
आप एड्रेस बता दो.
हे जो आहे ना, आपण तुलसी बघू शकता, तुलसी सारीच्या अपोजिट साईडला, तर आपण घेऊ शकता, दादरला आहे. चलो गाईस, झालं आता आमचं फायनली घेऊन आता आम्ही चाललोय. बघू शकता दादरला किती प्रचंड गर्दी आहे. सो कसं वाटतंय
आता खूप दमलेलो आहे आम्ही, खूप शॉपिंग झाली आहे गणपती बाप्पाची पण.
बघू शकता, दाखव.
माझ्या ही आता बॅग आहे भरली आहे आता.
दोन दोन बाप्पाचे ऍक्च्युली दुसरं घरच्या बाप्पासाठी आपण सगळी शॉपिंग केलेली आहे. गणपती बाप्पाला आता तो नॉर्मल हार घेतला आहे, पण एक दिवस असा नक्की येईल की तोच हार सोन्यामध्ये कन्वर्ट करून घालू. तोच हार आपण सोन्यामध्ये कन्वर्ट करून घालू.
होणार होणार, पुढच्या 1-2 वर्षात नक्कीच करू आपण.
डिझाईन बघा किती छान आहे. गाडी लावली आहे पार्किंग मध्ये, ती काढतोय.
खंडाळा
कोल्हापुरीचं शॉप बघू शकता तुम्ही इथे. आपलं घेऊन झालेलं आहे. आता आपण चाललोय घरी. आता आपण घेतलेलं आहे, फ्रुट्स घेतलेले आहेत, ग्रेप्स घेतलेले आहेत. ग्रेप्स आपल्याला महाग भेटले आहेत, 200 रुपये. किती बोलला तो? 80 रुपीज पाव. आणि किती होते ते?
700 ग्राम 130.
हा, ते किती होते? 80 रुपये समथिंग पाव होते. आपण ते घेतले आहेत 150 रुपयाचे अर्धा किलो असे घेतलेले आहेत. आणि आता आपण चाललेलो आहे आता आपण घरी. तर जाऊन दाखवूया काय काय घेतलं आहे. फ्रुट्स पण छान भेटले आपल्याला. आणि आता आपल्याला घरी जाऊन जेवण पण बनवायचं आहे.
गणपतीची तयारी पण दाखव.
हा, गणपतीची तयारी पण दाखवू. प्लस आपल्याला लालबागला जायचंय, आपल्याला सामान घ्यायचंय, लालबागला जायचंय, तोंड बघायचं.
लालबागला जाऊन मोदकाचं पीठ घ्यायचं आहे, परत अजून काय काय थोडं थोडं सामान घ्यायचं, अगरबत्ती हे ते. तर आपण जाऊ आता थोड्या वेळाने जाऊ. आता ऑलमोस्ट 5 वाजले आहेत. 5च्या नंतर जेवण बनवू, आरामात जाऊ. हा 8 वाजता बघू आता, पण गर्दी असेल तर चला भेटूया. एंट्री केलेली आहे आता आपण. तर आता गणपतीची तयारी दाखवते तुम्हाला कुठपर्यंत पोहोचली आहे. हे काय मंडप कशाला लावले? ती आपली करायची बाकी आहे. मंडप पुरा इथे चालू आहे. बांबू तर घातलेले आहेत, आता गेट लावायचं इथे आपल्याला. हे असे वरती तुम्ही बघू शकता छोटू छोटू लाईट्स आहेत, ते संध्याकाळच्या दिसतात. ठीक आहे, तर आपण जाऊ आपल्या मंडपामध्ये. लोक ठक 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 करतात. चला बघू शकता आता तयारी चालू आहे आपल्या गणपतीची. ठोक ठोक करते. मंडपला असंच पडदा चालू लावून ठेवला. खाली काय चालू आहे बघा, हे असे बसून गप्पा मारतायत फक्त, बाकी काय कामं नाही करत आहेत. बघू शकता हे बघा,
मोगली कुणाला बनवायचे ते बोल मला. जंगल मधला
त्या बघा हे आमचे पप्पा आहेत. हाय करा, प्रसिद्ध व्हायला पाहिजे ना तुम्ही, पुढच्या इलेक्शनला तुम्ही उभे राहाल ना.
हा, मग प्रसिद्धी काय करते तू? अरे, आम्ही इथे बसल्यामुळे कामं होत आहेत. बघ झाली. याच्यावर लक्ष नाही ठेवलं तर हे पळून जातील.
कामं नाही करणार. चलो देख सकते हैं यहाँ पे सब खड़े हैं. हा बघा आपला वर्ष दुसरे
हॅलो, मला माझी मुंडी बघ.
रुद्राची गँग आहे ही.
हॅलो हॅलो, बाकी कैवल्य वरती ढोला गेलाय वरती.
आणि रुद्रा कुठे आहे? रुद्राला कुठे सोडलात?
घरी.
हा नाही मंडपात गेला काय बोलले? हाय का काय करतोय? काहीच तुम्हाला दाखवतो काय ते माणस पोरांनी काहीतरी करामती केलेली आहे.
कुठे नेली मूर्ती?
हा
कुठेतरी ठेवलं नाही, लपवून ठेवला नाही वाटतं,
दाखवतो, त्यांनी काहीतरी करामत केलेली आहे मूर्तीची.
लपवून ठेवली आहे त्यांनी.
त्यांनी गणपतीची मूर्ती बनवलेली आहे असा हा बोलतोय. आता माहित नाही, मी आता बघितली नाही, लपवून ठेवलेली आहे त्यांनी, सुकायला ठेवली असेल, कुठे ठेवली आहे काय आहे तुम्हाला दाखवू थोड्याच वेळात काय त्याची करामती चालू आहे ती. तर हा तुम्हाला कंटिन्यू करतोय ना आपण, हे आपण दाखवतो काय काय घेतलं आहे ते. सो 5 मिनिटं बघू शकता, हे आपण गणपतीला कडे घेतलेले आहेत.
येतं.
हे घेतलेलं आहे देवीला, हे घेतलंय कानाची बाली, हे गणपती बाप्पाला घेतलंय आपण. आणि ही आहे कुठे गेली सुपारी, बघा ही सुपारी आहे, त्याच्यावरती गणपती बाप्पा आहेत सुपारीवरती. छान दिसते, असं दिसतंय का तुम्हाला?
Then हा उंदीर मामा आहे, उंदीर घेतला आहे. आणि हे गौरीला घेतलेले आहेत नेकलेस. अशा प्रकारे हे आहे पाटावरती ठेवायला आपण रुमाल घेतलाय मोठ्या मोठ्या आकाराचा. सो आता एवढं तर झालेलं आहे. बघू अजून काही छोटी मोठी खरेदी असेल तर भेटू आपण थोड्याच वेळात. लालबागला आपल्याला जायचंच आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. Bye bye. ची साडी नाही दाखवलेली, सो गौरीची साडी तुम्हाला दाखवा. ही आपण अशी पिंक कलरची साडी घेतलेली आहे गौरीची. ओपन करून दाखवते. ही बघा, जवळून बघा, सुंदर असं काम केलेलं आहे या साडीवरती. असा पदर आहे त्याचा भरलेला. तर ही गौरीसाठी आपण घेतलेली आहे साडी, तिचे दागिने. आता त्याच्यामध्ये हिरगल्स वगैरे टाकायचं आहे. आपण तर जाणं पॉसिबल नाही आहे, आता मम्मी जाईल, त्यांच्याकडे हे पाठवायचं आहे आपल्याला. तर अजून काय काय घेता येईल ते घेऊ आणि दाखवू तुम्हाला. गाईज बघू शकता तुम्ही, एक सरप्राईज आहे तुम्हाला. हे बघा, ही देवी आहे, सुंदर देवी आहे. हे गणपती बाप्पाचं मखर बनवलेलं आहे. हे आता माऊलींच्या ह्यांच्या घरी चाललं आहे ते मखर. पण बघा किती डिटेलिंगमध्ये एकदम सुबक बनवलेलं आहे देवीचं. प्रत्यक्षात महालक्ष्मी माता, काहीही कुठेही कमी नाही. बघा ऑसम असं मूर्ती वाटते. डोळे बघू शकता माताजीचे, दागिने पण सेम टू सेम तसेच घातलेले आहेत. सो मस्त आहे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही यांना देऊ शकता. यांनी हे बनवलेलं आहे. ओ जरा चेहरा दाखवा तुमचा. ह्या काकांनी बनवलेला आहे. हे काका ऑर्डर घेतात. जर कोणाला द्यायची असेल तर तुम्ही यांना ऑर्डर देऊ.
ह्या काकांचा पण घ्या. श्री स्वामी समर्थ.
हाय करा. छान बनवलं, खूप सुंदर बनवल्या. तर त्यांनी असं सुंदर प्रकारे त्यांच्या गणपतीचं मखर बनवलेलं आहे. भारी होतं ना मखर
हो, आपण बघू त्यांना नवरात्रीमध्ये आपल्या देवीकडे.
नवरात्रामध्ये, एकदम म्हणजे भारी वाटत होती. अशी महालक्ष्मी प्रत्यक्षात वाटत होती.
हो, नवरात्री आपण घेऊया त्यांना.
आता गणपतीला जाऊन आपण माऊलींच्या घरी, तेव्हा तुम्हाला दाखवू. बाय. बघू शकता गणपती बाप्पा वरदविनायक, मानपूरचा वरदविनायक. अजून एक पुढे गणपती बाप्पा आहे. परत चाललो आहे दादरला, कारण आम्ही ज्या वस्तू घेतलेल्या त्याच्यातल्या एक वस्तू राहिली, त्या माणसाने आम्हाला ती वस्तू दिलीच नाही, म्हणून आमची आता ही दुसरी खेप आहे दादरला. पुन्हा आता एवढं लांब जावं लागतंय. तर चला बघू, वेळ तर आहे आपल्याकडे. आता गणपती बाप्पा दाखवतो. दिसत नाहीये बाप्पा, तिथे तोंड आहे त्याचं.
गो गो. हे अथर्वाचं काम कमी आणि बोंबा बोंब जास्त आहे. तुला पण घेते बघ. तू काय करतोयस रुद्रा?
कॅप वाटतोय.
बघू शकता तयारी चालू आहे. चला, वाजले आहेत रात्रीचे 12. राऊंड मारतोय आम्ही.